हा, आरिफ खान बोलतो ना आपण?
जी बोला ना. हा, मी स्वतः बोलतोय मालक.
हा, आपण कोणत्या संघटनेचे अध्यक्ष सर?
भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना आणि जैन चालक मालक संघटना.
हा सर, मी तुमचे व्हिडिओ पाहिले होते, तर ते चार तारखेला रात्री बारा नंतर बंद करण होते, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
माझं असं म्हणणं आहे की चार तारखेला लोकांच्या, आता मी पहिलं सुरुवातीपासून सांगतो, कायदा तर सगळ्यांना माहिती झाला आहे की बुवा दहा वर्षाचे शिक्षण, सात लाख रुपये दंड.
बोला. हं. हो.
ड्रायव्हर लोक काळं कुत्रं सुद्धा मारत नाही रोडवर, तर माणसं कधी मारतील?
हं. हं.
सात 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 जर ड्रायव्हर पोलीस स्टेशनला गेला तर त्याला पाच वर्षाची सजा, सात लाख रुपये दंड.
हं. हं.
ठीक आहे ना? तर हा कायदा फक्त टेम्पो ड्रायव्हर लोकांचा गैरसमज काय झालाय अध्यक्ष, की हा फक्त कायदा हे जे ट्रक चालवतात किंवा टेम्पो चालवतात किंवा रिक्षा चालवतात यांच्यासाठी हा कायदा तुमच्या घरात मोटारसायकल म्हणजे एकशे पंचेचाळीस कोटी लोकांना हा कायदा लागू झालेला आहे.
हो. हं. हं. हं.
आम्ही जी लढत देतोय तर आम्ही असतो रोडवर कंटिन्यू, ठीक आहे ना?
हो. हो.
तर आमची आम्ही जर काळं कुत्रं मारत नसेल तर माणसं कधी मारणार आहोत साहेब?
हो, हो.
बरं, पूर्वीचा कायदा काय होता की दोन वर्षाची सजा, ठीक आहे ना, आणि काय सो अँड सो नॉमिनल दंड, पण त्याला पुरावे द्यावे लागत होते.
हो. हं. हो.
आता ह्याला जामीन सुद्धा दिला जायचा नाही, डायरेक्ट जामीन सुद्धा द्यायचा नाहीये.
हो.
जामीन म्हणजे सुटणार सुद्धा नाही, डायरेक्ट दहा वर्ष.
हां.
म्हणजे बायकोला सकाळी सांगतानाच काय सांगायचं घरातनं बाहेर निघताना, ते आलो तर संध्याकाळी, नाही तर दहा वर्षांनी.
हां. दहा वर्षांनी. हं.
हा, तर असं हे झालेलं आहे.
हं.
त्याच्यातनं काय झालेलं आहे की चॅनलवाले, मी आता स्पष्ट भाषेत, तुम्ही बी चॅनलवाले, मी स्पष्ट भाषेत हे सांगू इच्छितो तुम्हाला की काही पत्रकार लोकांनी यांनी काय करतात, खोट्या बातम्या दाखवतात आणि जे संघटनेचे जे अध्यक्ष म्हणून फिरतायत चालक मालक संघटनेचे, हे ड्रायव्हर लोकांचे बाप झाल्यासारखे निर्णय घेतात.
हां. हो, हो. हं. हां. हो, हो. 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 हो.
आमचं म्हणणं एवढंच आहे की मी एक ड्रायव्हरच्या भाषेत सांगतो की आमचं म्हणणं एवढंच आहे की हे संघटनेचे अध्यक्ष सुद्धा मॅनेज होतात का काय होतात असा संशय ड्रायव्हर लोकांना यायला लागलाय.
हं. हां.
काय तर भल्ला साहेब जे आहेत दिल्लीचे, ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे, तर त्यांचं ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि ड्रायव्हर असोसिएशन ह्याचा काही संबंध नसताना सुद्धा त्यांनी सांगितलं की संप चालू आणि संप मिटला.
हं. हां. हं.
बरं, काय तडजोड, हा काय तडजोड झाली, काय सरकारशी बोलणं झालं, काय समोर येऊन कोणी जाहीर केलं नाही, ठीक आहे ना?
हां, मागे घ्या म्हणले. हां. हां. हां.
तर आता बी सरकार काय करतंय की आता अमित शहानी डायरेक्ट सांगितलं चोवीस तारखेला कायदा लागू झालाय आणि तीन तारखेला राष्ट्रपतींची सही झाली, ठीक आहे ना?
हं. हां. हं. हं.
तर तीन तारखेला जर राष्ट्रपतींची सही झाली तर कायदा लागू होतो का नाही साहेब?
होतो ना.
हा, तर त्याच्यामध्ये काय झालं की काही लोक जे बुकिंग घेणारे लोक लय पैशावाले, काय तर ते काय करतात, ड्रायव्हरच्या जीवाशी खेळतायत.
हां. हो.
आम्ही आहे, आम्ही राहू, असं करू. बरं, ड्रायव्हरने जर ऍक्सिडेंट केला तर गाडीचा मालक आतमध्ये जाणार आहे का?
नाही.
हा, जर ऍक्सिडेंट जर झाला तर त्यांच्या दहा वर्ष जर ह्याच्यात गेला काय दहा वर्ष जर ड्रायव्हर आतमध्ये गेला तर ते दहा वर्षाची हमी देणार आहे का कोण गाडी मालक की मी तुमचं घर सांभाळतो म्हणून?
हं. हो. नाही. हं, हं.
जर ड्रायव्हरचा ऍक्सिडेंट झाला ते दुसरे ड्रायव्हर बघतात. ऑलरेडी आता सगळ्यात मोठी शोकांतिका अशी आहे की ऑलरेडी आताच भारत देशामध्ये तीस टक्के ड्रायव्हरची कमतरता आहे.
हां. हं. हो.
हा, त्याच्यात आता काय झालं की आता ड्रायव्हर लोकांनी गाड्या सोडून आपलं मजुरी हमाली करायला तयार झाल्यात, गौंडी कामाला तयार झाल्यात, पण गाड्यावर जायला तयार नाही.
हो.
कुठलाही मालक, गाडी मालक त्याची जबाबदारी घेत नाहीये.
हो.
ठीक आहे ना?
हां.
तर त्याच्यासाठी आम्ही काय सांगतोय आता की आपला आपलं स्वयंभू कुठल्या संघटनेच्या वर विश्वास ठेवू नका, कुठल्या चालकाच्या माल चालक संघटनेच्या अध्यक्षांवर विश्वास ठेवू नका, कुठल्या पत्रकारांवर विश्वास ठेवू नका.
हं. हो.
तुम्ही डायरेक्ट ज्या दिवशी अमित शहाजी येतील आणि ते सांगतील की बाबा कायदा रद्द झाला तर तुम्ही कामाला यायचं दुसऱ्या दिवशी.
हं. हां, हां.
कारण कुठल्याही सरकार कुठलंही सरकार हे राजकीय नेते एकमेकाचे सख्खे भाऊ असतात.
हो.
काय ह्यांना तडजोडीत चालतात फक्त. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगतो की साहेब, सातशे शेतकरी मेले तरी ह्यांना दयामाया आली नाही.
हं. हो. हां.
मणिपूर एवढं जळतंय त्याची दयामाया आता बी मणिपूर जळतंय काय, तर त्याची दयामाया येत नाही.
हं.
मग ह्या ड्रायव्हर लोकांची कधी यायची? बरं, आम्हीच निवडून द्यायचं ना, आमच्या जीवाची पर्वा नाही. म्हणजे जनता ही किड किड्यांसारखी बघितली जाते, किती चिरडून मारतात त्याचा विचार केला जात नाहीये.
हो, हो.
आलं लक्षात?
हं.
त्यासाठी हे आम्ही आम्ही सगळ्यांनी स्वयंभू, कुठल्याही संघटना बिंघटना गेली तेल लावत, आम्ही स्वयंभू ड्रायव्हर लोक आम्ही नऊ तारखेपासून संध्याकाळी घरी जाणार आहोत.
हां. नऊ तारखेपासून रात्री बारा नंतर का?
परत ते बारा हा बारापासून आम्ही सगळे घरी जाणार आहोत.
हो.
मोलमजुरी करू किंवा आम्ही हमाली करू, पण कुठलेही लोक रोडवर आमच्या ड्रायव्हर लोक स्वतः स्वतः ठरवत आहेत की आम्ही परत ह्या कामावर येणार नाही जोपर्यंत
हं. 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 सर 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 तुम्हाला आता सगळ्या ड्रायव्हर लोकांना काय संदेश पोहोचवायचे ते सांगा ना मला.
कायदा मागं होत नाही. मी सगळ्यांना एवढंच विनंती करतो की घरी जावा आणि आपापल्या कामाला लागा, हमाली करा, मजुरी करा, काय काय बी करा, पण गाडीवर येऊ नका.
हं. हं.
हे आपल्या जीवावर बेतलेलं आहे.
हां.
हा दोन हजार म्हणजे कालच्या कायद्याच्या अगोदर दोन दोन वर्षाची शिक्षा होती आणि त्याला जामीन सुद्धा मिळत होता. आता जामीन सुद्धा मिळत नाहीये. डायरेक्ट दहा वर्ष आत.
हो, हो.
हिट अँड रनची केस जी आहे ती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा म्हणून जो आहे तो लागू झालेला आहे ह्याच्या मागे.
हं. हं. चालेल.
काही ऍडव्हान्स लोक ड्रायव्हरच्या असोसिएशनवाल्यांचे बी धमक्या येत आहेत, काय काही लोक आडवी लावतायत, काय त्याच्यात काही फरक पडत नाही.
हां. हं.
ज्यांनी त्यांनी आपापल्या घरी जावं, मोलमजुरी करावी आणि स्वतःहून करावी.
हं.
कुठल्या कोणाचा कोण आदेश द्यायची गरज नाही. स्वतंत्र भारत आहे, सगळ्यांच्या हातात सोशल मीडिया आहे.
हो, हो. चालेल, ठीक आहे. ठीक आहे सर.
ठीक आहे,
ग्लोबल मराठी न्यूजला संपर्क साधल्याबद्दल आपलं धन्यवाद आहे सर.
आभारी आहे.